ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा बसे. गेल्या अनेक दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये लाचखोरीचं प्रकरण वेगवेगळ्या माध्यमातून उघडं होत आहे. कारण बीड जिल्ह्यामध्ये जे काही वरिष्ठ पदावर काम करणारे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, हे लाच घेताना वारंवार पकडले जात आहेत. बीड असेल, उस्मानाबाद आहे, त्यानंतर जालना आहे आणि संभाजीनगर या ठिकाणच्या लाचलूच प्रतिबंध विभागाच्या टीम बीडमध्ये येत आहेत आणि लाचखोरांना पकडलं जात आहे. गेल्या 8 दिवसात 8 कारवायांनी बीड जिल्हा हादरून गेला आहे. तर या ठिकाणी बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये जी काही एक पोलीस कोठडी आहे, या ठिकाणी जे आरोपी पकडले असतात त्यांना पोलीस कोठडीमध्ये ठेवलं जातं. या ठिकाणी वेगवेगळे चोर असतील याच पोलीस कोठडीमध्ये असतात. मात्र आज अशी एक स्थिती झाली आहे की बीड जिल्ह्याच्या इतिहासात पहिल्यांदाच अधिकारी लाचखोर कोठडीमध्ये आहेत. जे की पोलीस अधिकारी असतील, कर्मचारी असतील, त्याचबरोबर वरिष्ठ पदावर काम करणारे वेगवेगळ्या विभागातील अधिकारी कर्मचारीसुद्धा या सापळ्यामध्ये अडकले आहेत. एक 5,000 रुपयापासून कमीत कमी 1 कोटीपर्यंतची लाच मागणारे अधिकारीसुद्धा बीड अँटी करप्शनच्या टीमनं रंगेहात पकडण्यात आले, त्यांना अटकही करण्यात आली आणि काही जण आता फरार पण आहेत, काही जण अटक आहेत, तर काही जण MCR झाले आहेत, म्हणजे न्यायालयीन कोठडीमध्ये सुद्धा गेलेले आहेत. येणाऱ्या काळात शासन प्रशासन कशी त्यांच्यावर कठोर कारवाई करतं हा येणारा काळ सांगेल.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
पण आता हिचा कारवाईचा विषय चालू.